मी आज जो तुमच्यासमोर इकडे आज भाषणासाठी उभा आहे ना, ना माझा उमेदवार आहे ना माझा पक्ष आहे, मी आज तुम्हाला फक्त सांगण्यासाठी आलोय, बाबांनो बेसावध राहू नका. हा देश एकदा फसला पुन्हा फसू नका. माझ्या माता भगिनी इकडे आलेल्या आहेत, माझी त्यांना हात जोडून विनंती आहे, दोन हजार चौदाला जे झालं ते झालं, ते एक वाईट स्वप्न होतं म्हणून सोडून देऊ आपण. पण या देशाने वेगळा विचार करणं गरजेचं आहे. या देशाच्या राजकीय क्षितिजावरनं नरेंद्र मोदी आणि अमित शहा ही दोन माणसं नष्ट होणं गरजेचं आहे, जाणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी म्हणून तुम्ही इथे कामाला लागणं आवश्यक आहे. मी म्हटलं तुम्हाला, मी आज सांगतो, म्हटलं त्या राज्यसभाही नको आणि ती विधान परिषदही नको, पण या देशाला चांगल्या खंबीर नेतृत्वाची गरज आहे. ज्याच्याकडनं माझ्या अपेक्षा आहेत त्याही पूर्ण झाल्या नाहीत तर राज ठाकरेचं तोंड आहेच. पण या पुढच्या काही भविष्यासाठी, भवितव्यासाठी म्हणून खंबीर नेतृत्वाची गरज असताना म्हणून मी त्यांना सांगितलं, मला काही अपेक्षा नाही आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि एन सी पी, परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्यासमोर सगळ्यांसमोर जाहीर करतो. आणि माझ्या गावागावातनं सगळ्या महाराष्ट्रामधनं आलेल्या माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना मला फक्त एकच सांगायचं आहे, विधानसभेच्या तयारीला लागा, जोरात विधानसभेच्या तयारीला लागा. पुढच्या गोष्टी पुढे आपण कसलाही विचार न करता आत्ता बांधणीचा विचार केला पाहिजे आपण. आणि त्याच्यासाठी म्हणून मी तुम्हाला महाराष्ट्रभर सगळ्या ठिकाणी भेटण्यासाठी लवकरच आपल्यासमोर.